समाजकारण, राजकारण, अर्थकारण, क्रीडा, सांस्कृतिक, निडर आणि निपक्ष बातम्यांचं व्यासपीठ Lokvrutta.
Lokvrutta news top twenty headlines सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. माचीपेठेतील स्फोटानंतर शहरातील फटाके विक्रेत्यांवर पोलिसांची कारवाई. भगवानदास अग्रवाल आणि मुस्ताक बागवान यांच्याकडून अवैध दारू आणि फटाके जप्त. आम्ही सातारकर प्रतिष्ठानचा दादर येथे दहा ऑक्टोबरला दसरा मेळावा. रामराजे नाईक निंबाळकर यांना राजकीय रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार. महाबळेश्वरचा एकशे पंच्याहत्तर कोटींचा विकास आराखडा तयार. आराखड्याची अंमलबजावणी झाल्यास पर्यटन मोठ्या प्रमाणात वाढणार. शरद पवारांच्या नांदवळ गावामध्ये राजकीय नाट्य. अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर, आमदार दीपक चव्हाण यांना भूमिपूजनापासून रोखले. जागेच्या वादावरून बहुजन मुक्ती पार्टीने पाण्याच्या टाकीचे भूमिपूजन करून दिले नाही. अजितदादा गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष अमित कदम यांनी घेतली तुतारी हाती. राज्य उत्पादन शुल्क मंत्र्यांनी दिली चोर सोडून संन्याशाला फाशी. मंत्र्यांनी पाच पोलिसांवर केलेला कारवाईचा केला निषेध. विलासबाबा जवळ. कराड येथील सैदापूर स्मार्ट मॉडेल शहर म्हणून उदयास आणणार भाजपा नेते डॉक्टर अतुल भोसले. परतीच्या पावसाचा दुष्काळी भागात धुमाकूळ. खटाव परिसरामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे सोयाबीन गेले वाहून. खासदार उदयनराजे भोसले यांच्या खासदार फंडातून कराड दक्षिणसाठी एक कोटींचा निधी. कराड उत्तरच्या विकास कामांसाठी शासनाकडून एकोणनव्वद लाख उपलब्ध. आमदार बाळासाहेब पाटील. परतीच्या पावसाने शेवटचे तीन दिवस पंधरा ऑक्टोबरपर्यंत पाऊस पूर्णपणे माघारी फिरणार. महिला अत्याचाराच्या विरोधात सर्वांनी एकत्र येऊन आवाज उठवावा, डॉक्टर नीलम गोऱ्हे. सातारामधील विधानसभा इच्छुकांच्या स्वतः शरद पवार घेणार मुलाखती. सभापती असताना मला आत टाकायचे कारस्थान भाजपामधील दोघांनी केले. अमित शहा यांना सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कार्यक्रमाला येऊ दिले नाही, रामराजे नाईक निंबाळकर. जो माझ्या नादी लागला त्याचा करेक्ट कार्यक्रम झाला आहे, आमदार जयकुमार गोरे यांची रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर टीका. सातारामध्ये चोरीच्या घटनेत वाढ. शहरातील कोडोली गडकरआळी येथे गाडी तसेच दागिन्यांची चोरी. सातारा शहराजवळ असलेल्या शिवथर गावात बिबट्याची दहशत. गेल्या दोन महिन्यांपासून महिला आणि शेतकरी शेतात जाण्यास घाबरत आहेत.
वाडेगाव तसेच पाटखळ गटाच्या विकासासाठी दोन कोटींचा निधी मंजूर, परिसराचा कायापालट लवकरच होण्याची शक्यता. सातारा जिल्ह्यातील मांढरदेव औंध तसेच अजिंक्यतारा किल्ले येथील मंगळाई देवीच्या मंदिरात दर्शनासाठी महिलांची तसेच भक्तांची गर्दी. शाहूनगर परिसरात खड्ड्यांच्या समस्येने नागरिक त्रस्त, हद्दवाढमध्ये सामील होऊन सुद्धा हा परिसर मूलभूत विकासापासून वंचित.
लोकवृत्त न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.